शिवसेनेची कथा, विकासाची गाथा, दिघे साहेबांचा खरा शिष्य, एकनाथ शिंदे साहेबांचे पॉवरबॉस योद्धा, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचे विश्वासू व शिवसेना मुख्य सचिव माननीय श्री. संजय मोरे साहेब, आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री. राजेंद्र सुर्वे, उपविभाग प्रमुख, वागळे विभाग पूर्व, कार्याध्यक्ष, जय महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार सेना, महाराष्ट्र राज्य.
अहो नावात तुमच्या दम हाय, जिथं तिथं तुमचा दम हाय. हा नावात तुमच्या दम हाय, जिथं तिथं तुमचा जम हाय. तुम्हा बघून होते बत्ती गुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल.